MPSC आणि बँकिंगच्या IBPS परीक्षा एकाच तारखेला आल्याने पुण्यात अनेक विद्यार्थी गेले 2 दिवस रस्त्यावर उतरले होते. MPSCची 25 ऑगस्टला होणारी परीक्षा पुढे ढकलली जावी अशी या विद्यार्थ्यांची मागणी होती आणि अखेर त्यांची मागणी पूर्ण झाली आहे. या परीक्षेची नवी तारीख लवकरच जाहीर होईल. त्याचबरोबर कृषी विभागाच्या 258 जागांची भरती करण्याचं आश्वासन राज्य सरकारच्या वतीने देण्यात आलं आहे. या दोन मागण्या मान्य झाल्यानंतर आंदोलन करणाऱ्या बहुतांश विद्यार्थ्यांनी आंदोलन मागे घेण्याचा निर्णय घेतला. मात्र कोणाला या विद्यार्थ्यांमध्ये महाराष्ट्राचं उज्ज्वल भविष्य दिसतं तर कोणाला आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याची संधी. विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केल्यानंतर शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि त्यांच्या पाठोपाठ रोहित पवार यांनी आंदोलकांना भेट दिली आणि त्यानंतर रात्रभर विद्यार्थ्यांसोबत आंदोलनही केलं. आंदोलकांच्या दोन मागण्या मान्य झाल्या. तिसऱ्या मागणीसाठी शरद पवार आणि आम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू असं आश्वासन रोहित पवारांनी दिलं. MPSC ही एक स्वायत्त प्रशासकीय संस्था आहे हे माहीत असूनही रोहित पवार या विषयाचं राजकारण करत आहे. आपल्या आमदारकीच्या जोरावर विद्यार्थ्यांची बाजू आयोगासमोर मांडण्याऐवजी नौटंकी करत आगीत तेल ओतायचं काम रोहित पवार करत आहे. हे पवार राजकीय पोळ्या भाजत असताना दुसरे पवार मात्र कोणत्याही प्रकाश झोतात न येता समस्या सोडत आहे. आमदार अभिमन्यू पवार यांनी या प्रकरणी आयोगाला निवेदन सादर केले. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यामार्फत पाठपुरवठा केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आयोगाला परीक्षा पुढे ढकलण्याची विनंती केली आणि ती विनंती मान्य देखील झाली. पण समस्या सुटल्यावरही काहीतरी कारण पुढे करून आंदोलन चिघळत ठेवावे असा रोहित पवारांचा प्रयत्न आहे. आंदोलनाच्या नावाखाली जीव तोडून अभ्यास करणाऱ्या मुलांचं आयुष्य बर्बाद करून आपला स्वार्थ साधायचा यांचा डाव आहे.